नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय सगळ्यांना. तर लॉग इन करतोय आणि बघूया आज दिवसभरात किती अर्निंग होईल, कसं काय एक्सपिरियन्स येतात आणि भरपूर काही असेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत नक्की राहा आणि नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लॉग इन करतोय. लोकल आलेली आहे 9:30 वाजताची. अगोदर आपण 2 ऑफलाईन बुकिंग मारून बसलोय, आता ब्लॉगिंग आता चालू करतोय. तर बघूया. तर बघा मित्रांनो, मी चुकून कर्वेनगरची ट्रिप उचललेली आहे 390 रुपयाचे, पण आपण काही तिकडे जात नाही, त्यामुळे मला आता ते कॅन्सल करावे लागणार आहे. असं होतं की घाईघाईत न बघता मला 90च दिसले, ते 3 दिसलाच नाही, डायरेक्ट उचलली गेली. काय करणार आता, कॅन्सल करावे लागतं. तर फायनली आपण एक ट्रिप उचललेली आहे, 55 रुपयाची ट्रिप आहे आणि SB पाटीलची आहे, आकुर्डी स्टेशनपासून. तर चला आपली सुरुवात होईल आज, चांगल्या चांगलं अर्निंग आपल्याला आज करायचं. तर भावांनो, आपल्याला भेटले 53 रुपये, वरचे प्रमोशन भेटले कस्टमरला. SB पाटीलच्या अलीकडे ॲक्वा मिलेनियम सोसायटी आहे, तिथं आपण ड्रॉप केलेलं आहे. तर लोक यायला चालू झालेले आहेत गावाला, जे गेलेले आहेत ते. आपला धंदा होईल चालू परत एकदा. तुमचा भाऊ आता मेट्रो स्टेशनपासून MT आलेला आहे आपल्या पॉईंटवर. तिथं मरणाच्या गाड्या होत्या. मी म्हणलं मी थांबल्यावर मला कुठं भाडं पडणार आहे, त्यामुळं म्हणलं चला MT आलो. MT तरी MT. आता इथं ॲटलिस्ट मला घरी जायच्या अगोदर 2 ते 3 ट्रिपा मारायच्यात, तर वाट बघतोय. तर आता आपण निघालेलो आहोत. आपलं टार्गेट राहील 13 ट्रिप मारायचं. आतापर्यंत आपले 400-500 रुपये झालेले आहे. तर बघूया आता पुढचा धंदा करायचा, आपल्याला टार्गेट कंप्लीट करायचं आहे, तर होतंय का नाही ते बघू. लॉग इन करून 1 तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, पण आपल्या ट्रिपा काय म्हणायला तशा झालेल्या नाही आहेत. फक्त 2 ट्रिपा मारू शकलो आपण, कारण ट्रिपच नाही आहे तर काय करणार आपण. आता निगडीला थांबलो आहे मी, इथून गोटू टाकलं मुकाई चौकाचं आणि बघूया ह्याला ट्रिप पडतात का नाही मुकाई चौकाच्या. तिकडे गेलं की CNG भरायचं आहे, म्हणून आपण तिकडचं गोटू टाकलेलं आहे.
तर मित्रांनो, मला सर्वात प्रथम तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल का, कारण आपल्या चॅनलचं आज दुसरं पेमेंट आलेलं आहे. आता हे दुसरं पेमेंट खूप लेट आलेलं आहे, पण काय करता, शेवटी कसं असतं की यूट्यूब चॅनलचं कसं असतं की सुरुवातीला तुमचे व्हिडिओ यूट्यूब खूप जणांना प्रमोट करतो, म्हणजे खूप जणांना दाखवतो, ठीक आहे. आणि त्याच्यातून यूट्यूब बरेच पैसे कमवतो ॲडद्वारे, तुम्हाला ॲड दिसत असतील. तर जेव्हा नवीन यूट्यूबरचं 1000, सॉरी, 4000 वॉच टाईम आणि 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले की मग त्याचे व्हिडिओ यूट्यूब कमी जणांना दाखवतो. कारण एकदा का मॉनिटाईज झालं चॅनल तर मग त्याला पैसे द्यावे लागतील म्हणून इथं यूट्यूब म्हणजे हे करतो, गेम करतो. तर त्याच्यामुळं आपले व्हिडिओ बरेच कमी लोकांना दाखवले गेले, बरेच म्हणजे काही दिवस म्हणजे आपल्या कंटेंटमध्ये पण एवढा दम नव्हता म्हणा की अजून बरेच कारणे असतील, त्याच्यामुळं आपलं हे पेमेंट खूपच लेट आलेलं आहे. तर याच्या अगोदरचं पेमेंट बहुतेक सप्टेंबर महिन्यात काहीतरी आलं होतं आणि आता काय नाही, सॉरी सप्टेंबर नाही, एप्रिल महिन्यात आलं होतं. एप्रिलनंतर मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर, जवळजवळ 6-7 महिन्यांनी हे पेमेंट आलेलं आहे. तर ठीक आहे, आपल्याला ते आता इथून पुढं हा जो वेटिंग पिरियड आहे तो कमी करायचा आहे. तर असंच चॅनलवर आपल्या प्रेम करत राहा, आपण रोज नवीन नवीन काहीतरी आणत राहू चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत. तर असंच बघत राहा आणि धन्यवाद परत एकदा. हां, पेमेंट किती आलं तर पेमेंट आलं मित्रांनो 9300 रुपये. कारण आता डॉलर किती 87 का 88 रुपये आपला, त्यांचा $1 म्हणजे आपले जवळजवळ 87 ते 88 रुपये. तर असं सीन असतो, डॉलरचे आपल्याला रुपयामध्ये कन्वर्ट करून येतात. तर बराच वेळ झाला आपण निगडीमध्ये थांबलो, ट्रिप न वाजायचं नाव घेत नाही आहे. आता एकदा गोटू काढून बघतो, जर ट्रिप वाजली समजा इकडची तिकडची कुठलीही वाजली तरी आपण उचलणार आहोत, कारण आपल्याला 13 ट्रिप मारायच्या होत्या, त्याच्यामधल्या 2 मारलेल्या आहेत, आता राहिले 11. तर भावांनो, तुम्हाला आता हा स्क्रीनशॉट दिसत असेल की बऱ्याच जणांना माहीत नाही की आपलं uber जे आहे ते प्रमोशन कसलं देत आहे, म्हणजे काय प्रमोशन म्हणजे काय थोडक्यात. तर तुम्हाला सांगतो, हा स्क्रीनशॉट बघा. मला ही 45 रुपयाची ट्रिप आली होती आणि मला फायनल बिल किती भेटलं आहे 40 रुपये. तर आता हे वरचे 5 रुपये कुठे गेले, तर ते 5 रुपये कुठं जातात तुम्हाला सांगतो की प्रमोशन काय आहे. कस्टमरला uber थोडक्यात की सूट देत आहे की बाबा 45 बिल आहे ना, तुम्ही 40च द्या. हे का होतं आहे असं की कस्टमर वाढवायचे आहेत उबेरला, ठीक आहे. मग आता कस्टमर तर वाढतील असे, मग ड्रायव्हरनी काय करायचं? आता ते ड्रायव्हरला जे 5 रुपये आहे ते उबेरची जी फीज असते 19 रुपये दिवसाचे, त्याच्यात ते मायनस करते. ठीक आहे. तर आपण जे पहिलं कसं की आपण स्वतःहून आपलं पेमेंट करायचो UPI through, कशावर समजा UPI असेल, क्रेडिट कार्ड असेल, कशावरून तरी आपण पेमेंट करतो उबेरला, उबेरची फीज, तर ती फीज प्रमोशनमधूनच क्लिअर होणार आहे. तर आज एक ट्रिप मारली मी अशी की 50 रुपयाची ट्रिप होती आणि मला 25 रुपये कॅश भेटलेले आहेत. 25 रुपये त्यांनी डायरेक्ट उबेरनी याच्यातून मायनस केले. माझा जो मायनस बॅलन्स होता, माझं कमिशन जे होतं उबेरला देणारं, त्याच्यातून कमी केलेले आहेत. तर असं सीन आहे मित्रांनो. तर जे बिल फायनल दाखवते तेच तुम्हाला घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की अरे मला 45 दाखवले, कस्टमरला पण म्हणणार तुम्ही नाही 45च द्या, कस्टमर करल कंप्लेंट, एक्स्ट्रा पैसे घेतले म्हणून, तर uber करल तुमची ID suspend. तर असं आहे की फायनल बिल तुम्हाला जे दाखवलं आहे तेच तुम्ही घ्यायचं आहे आणि जे वरचे असतील 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, तर ते तुमच्या अकाउंटमध्ये एकतर मायनस होतील नाहीतर मग प्लस होतील. लक्षात ठेवा, भांडण नका करू कस्टमरसोबत. तर 300 रुपयाचा CNG बसला आहे आणि धंदा ठीकठाक झालेला आहे, पण अजून आपल्याला कव्हर करायचा आहे पटपट. 1-2 तासात ॲटलिस्ट आपल्याला 300 रुपये धंदा पाहिजे. चला, तर आपल्या एका भावाला हे पैसे कसे इन्सेंटिव्ह जो भेटतो आपल्याला तो कसा काढायचा ते माहीत नाही आहे, तर त्याला दाखवणार आहे मी. तर तुम्हाला काय करायचं, पहिलं कमाईमध्ये जायचं आहे, इन्सेंटिव्ह काढायला, जो आपल्याला इन्सेंटिव्ह भेटतो जे प्लसमध्ये असतं आपलं रक्कम ती काढायची आहे. तर कमाईमध्ये गेले की इथं खाली वॉलेट असते, इथं अमाऊंट दाखवते 107 रुपये. तर कॅश आउट आणि बरेच काही वर जायचं आहे आणि कॅश आउट करायचं आहे तुम्हाला. कॅश आउट केलं की यातले 2 रुपये कापणार, तो 105 रुपये आपल्याला लगेच देणार. तर ही होती प्रोसेस. तर फायनली आपण टार्गेट कंप्लीट केले. 9:45 वाजलेले आहेत रात्रीचे आणि शेवट 21 ट्रिपा कंप्लीट केलेल्या आहेत. 1200 धंदा झालेला आहे उबेरला आणि 200 रुपये आपले ऑफलाईन बुकिंगचे, 1400 रुपयाचं आपलं काम झालेलं आहे. CNG आपण आज किती 300 रुपयाचा भरला होता. तर ओव्हरऑल एवढंच. तर ठीक आहे, चांगला दिवस गेला. पण भावांनो, माझी झाली तब्येत खराब, पूर्ण इन्फेक्शन झाले घशात. तर बघूया आता उद्या काय होतंय ते शनिवार आहे. चला धन्यवाद, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर धन्यवाद. आवडला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.